नमस्कार, आज पुन्हा एकदा मी तुमच्यासाठी वेगळा असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. अहिल्यानगर पाईपलाईन रोड इथे 2 दिवसांचे गृहोपयोगी वस्तूंचे प्रदर्शन सुरू आहे, 27 सप्टेंबर ते 28 सप्टेंबर 2025 पर्यंत. वेळ आहे सकाळी 10 ते रात्री 9 पर्यंत. या वेळेमध्ये तुम्ही या प्रदर्शनाला नक्कीच भेट देऊ शकता. आता लवकरच दसरा, दिवाळी असे वेगवेगळे सण येणारच आहेत, तर त्यासाठी तुम्हाला सर्व वस्तूंची खरेदी इथं एकाच ठिकाणी करता येणार आहे. बघू शकता, भरपूर सारे स्टॉल्स इथं लागलेले आहेत. अगदी सुवासिक अगरबत्ती, मसाल्याचे पदार्थ, ज्वेलरी, साड्या किंवा गृह सजावटीच्या वस्तू तुम्हाला इथे पाहायला मिळतील. आणि विशेष म्हणजे या वस्तू प्रदर्शनाचे आयोजन एका महिला भगिनीने केलेले आहे आणि खूप छान सुनियोजित पद्धतीने सगळ्या स्टॉलची त्यांनी अरेंजमेंट केलेली आहे. चला तर मग एक एक करून आपण सर्व स्टॉलला भेट देऊयात.
आपल्याकडे डेली यूजसाठी साड्याच या फक्त ₹1100. तसंच रेडीमेड ब्लाऊज आहे 800 रुपये. तसंच तुम्ही जॅकेट्स घेतले तर जॅकेट्समध्ये आपल्याकडे 5 कलर आहे, 3100 रुपये. सर्व सायझेस अवेलेबल आहे. लहान मुलांचे ड्रेसेस आहे 1 ते 5 वर्षापर्यंत, त्याच्या पण सर्व सायझेस अवेलेबल आहे. तसंच आपल्याकडे टोपी आहे, दुपट्टा आहे, खण टोपीच आहे, ब्लाऊज पीस आहे, हे तोरण आहे आपल्याकडे, वॉटरप्रूफ बटवा आहे, प्लॅटन क्लच आहे आपल्याकडे, मोबाईल स्लिंग आहे. तसंच पर्सेसमध्ये खूप सारे प्रकारे छान छान waterproof washable pure Paithani clutches आहे, ऑल ओव्हर क्लचेस आहे, चेन स्लिंग आहे. तसंच तुम्ही बघू शकता देवासाठी आसन पण आहे, वॉशेबल वॉटरप्रूफ. आपल्याकडे पैठणीच्या डायरीज पण आहे. तसंच आपल्याकडे पैठणी साडीज पण आहे.
नाही बाई, तुमचीच वाट बघतोय आम्ही.
हे नवी
कमळ केली यावेळेला.
हां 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 त्याची काय प्राईस?
300 रुपये.
लहान मोठ्या साईजमध्ये.
मोठं पण आहे.
हे आरतीचे दिवे तयार केलेले घरी तूप आणि कापूर पासून, भीमसेन कापूर आहे ते.
हां हां हं. हां हां हां
हे उपवासाची भाजणी, मिरची, मसाला, हळद
राहिले ना पडद्यात.
हं, हं, हं.
सगळं घरी बनवलेलं आहे, चांगलं प्युअर.
हं, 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 हं.
हे असं मोठं आहे.
ठेवा. त्याची साईज काय?
याची 22.
22. बेल्ट पण आहे सोबत.
हा, हे.
ते दिवे छान आहेत दिवाळीसाठी. हां, त्याची काय प्राईस?
हो, दिवाळीसाठीच आणली ना. 140 रुपयाला एक.
बरं.
बघ, आला का बरोबर?
मस्त, एकदम छान. आता इथं बघू शकता मैत्रिणींनो, इथं स्टॉलवर तुम्हाला खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू दिसत आहेत. म्हणजे अगदी रेडीमेड रांगोळी, कमळ आसन किंवा वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ, ज्वेलरी अशा सर्व वस्तूंचे स्टॉल आपण लावू शकतो. तुमच्याकडे जरी समजा एखादी कला असेल किंवा तुम्ही अशा छोट्या मोठ्या वस्तू बनवत असाल तर नक्कीच तुम्ही अशा स्टॉलमध्ये सहभाग घेतला पाहिजे. आता हा पुढचा स्टॉल आहे मंत्रमुग्धा साडीजचा. आता या स्टॉलवर तुम्ही बघू शकता कापडी वस्तूंच्या अगदी वेगवेगळ्या वस्तू आहेत आणि युनिक अशा वस्तू आहेत तिथे. बघू शकता तुम्ही हँड पर्स, साडीज, रेडीमेड ब्लाऊज, खूप वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू इथं आहेत. आणि यांच्याकडच्या रेडीमेड ब्लाऊजचं कलेक्शन तर मला खूपच आवडलं. खूप युनिक असे ब्लाऊज आहेत. या ताईंकडून तुम्हाला जर कोणती वस्तू मागवायची असेल तर तुम्ही यांना इन्स्टा पेजवर फॉलो करून यांच्याकडून ऑनलाईन कोणती वस्तू मागवू शकता.
मी
आता या पुढचा स्टॉल युनिक असा आहे, म्हणजे या स्टॉलवर तुम्हाला रिव्हर्सिबल जॅकेट्स मिळतील.
जॅकेट्स रिव्हर्सिबल आणि असे शर्ट आहे आणि मी जॅकेट्स 1000 ते 1100 और कुर्ती असतील, कुर्ती 900 रुपये, कुठलंही घ्या, स्मॉल पासून ते 3XL पर्यंत.
हो हो. जॅकेटची काय प्राइस? कुर्ती 900. हा हा. ऑनलाईन शॉपिंग आहे ना? ऑनलाईन करू शकतो?
ऑनलाईन असं नाही करत, व्हॉट्सअपला तुम्ही विचारलं तर त्याच्या फोटो पाठवते आणि मग जे आवडेल त्याला कुरिअर.
नाही? हो हां, हो, त्याच्यावर व्हॉट्सअप करू शकता ना? ओके. आता या पुढच्या स्टॉलवर तुम्हाला कॉटन कुर्तीज, कॉटन पूर्ण ड्रेसेस, कॉटन गाऊन असं वस्तू पाहायला मिळतील.
हे ना लावून द्या.
आता या पुढच्या स्टॉलवर तुम्हाला साड्यांचं सुंदर असं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. साजिरी म्हणून यांचा ब्रँड आहे साड्यांचा. स्त्री म्हटलं की साडी हा सगळ्यांचाच वीक पॉईंट असतो, तर या स्टॉलवर तुम्ही तुमच्या आवडीच्या साड्यांची खरेदी करू शकता.
साडीज पण दाखवते.
याची काय प्राइस
शिवाली प्राजक्ता ही 1400.
आणि मटेरियल?
हे पूर्ण मल कॉटन आहे. आपल्याकडे सगळ्या साड्या कॉटन, मल कॉटन.
मल कॉटन. प्राइस किती बोलले?
ही 1400. याच्यामध्ये अजून एक आहे. ही एक सिंगल प्राजक्ता आहे, म्हणजे वन प्राजक्ता दोन आहे. यात भरपूर कलर्स आहे. प्रिंटेड केरला कॉटन मध्ये आहे. हे एक हँड प्रिंटेड मध्ये
चटाईंचं कमी आहे.
आहे. सगळे डिफरंट डिफरंट आहेत आणि तुम्हाला महेश्वरी पण पाहायला भेटली आणि मोस्टली काथा आहे.
बरं. याची काय प्राइस पण?
ही वाली 2200 रुपये. याच्यामध्ये दोन तीन व्हरायटीज आहेत, डिफरंट डिफरंट कलर. हा एक
पॅटर्न.
अशी डिफरंट डिफरंट. आणि हा स्पेशली आपण नवरात्रीसाठी आणला आहे पॅच वर्क मध्ये, हा मध्ये.
यांच्याकडची ही नवरात्र स्पेशल साडी तर मला खरंच खूपच आवडली. आता यावर्षी तर नवरात्रीचे काही दिवस शिल्लक आहेत, तर नक्कीच तुम्ही या स्टॉलवरून ही साडी खरेदी करू शकता. ही साडी तुम्ही साडीसारखी वेअर करू शकता किंवा अशी साडी आपल्याला घागऱ्या टाईप सुद्धा नेसता येते. तर नक्कीच तुम्ही या स्टॉलला भेट देऊन या साडीची खरेदी करा. आता यापुढे मेकअपच्या वस्तूंचा स्टॉल आहे, म्हणजे स्त्रियांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय. तर खूप छान असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रॉडक्ट आहेत तिथं. तसं तर आपलं पर्स मेकिंगचं चॅनल आहे मैत्रिणींनो, परंतु अधूनमधून मी अशा वेगवेगळ्या प्रदर्शनांचे स्टॉलचे व्हिडिओज आपल्या चॅनलवर अपलोड करत असते. कारण की माझ्या बऱ्याचशा व्हिडिओच्या खाली अशी कमेंट असते की आम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या पर्स शिवतो किंवा बॅग्स बनवतो, परंतु या पर्स आणि बॅग विकायच्या कुठे हे आम्हाला काही लक्षात येत नाही. तर त्यासाठीच हा खास तुमच्यासाठी मी व्हिडिओ बनवत असते मैत्रिणींनो. तर तुम्ही तुमच्या वस्तूंची विक्री अशा स्टॉलमध्ये सहभाग घेऊन नक्कीच करू शकता. कॉटन सगळे?
हा, प्युअर कॉटन मध्ये सगळं. फिटेड आहे, लोअर्स आहे, शर्ट्स आहे.
हां हां हां.
कुर्ती सेट पण आहे, ड्रेस.
संपूर्ण ड्रेस पण.
कॉट सेट्स आहे, सब आहे.
सेट.
काय प्राइस त्याची?
3100. आपल्याकडे सर्व सायझेस अवेलेबल आहे.
बरं, ठीक आहे.
ब्लाऊज पीस आहे, तोरण आहे, जॅकेट्स आहे. पर्सेसमध्ये आपल्याकडे 10 एक प्रकार.
मध्ये फरक आहे. छान क्वालिटी.
इथे तोरण पण लावलेत बघा, दोन वेगवेगळ्या सायझेस मध्ये. ती एक 36 साईज आहे, ती एक 42 साईज आहे.
तोरणचं घे ना कसं. आता इथं पुढे बघू शकता, इथं डेकोरेटिव्ह वस्तूंचा स्टॉल आहे. तर तुमच्याकडे अशी कोणती कला असेल किंवा तुम्ही कोणतीही वस्तू बनवत असाल आणि त्याची तुम्हाला विक्री करायची असेल तर असे शहरी भागामध्ये 1 ते 2 दिवसांचे स्टॉल्स असतात आणि या स्टॉलमध्ये सहभाग घेण्यासाठी तुम्हाला रेंट द्यावं लागतं. हे रेंट म्हणजे स्टॉलचं भाडं तुम्ही आयोजकांकडे जमा करून या स्टॉलमध्ये सहभाग घेऊ शकता. हे कशाचं मटेरियल आहे?
फॅब्रिक आहे.
फॅब्रिक. छान, संपूर्ण आहे वाटतं.
सगळ्या एकत्र आहे. हा.
हां, ते गिफ्टिंग बॉक्स.
हा.
आता इथं पुढच्या स्टॉलवर तुम्ही बघू शकता, अगदी लोणची, जॅम, वेगवेगळ्या प्रकारचे ऑइल्स, शेवया, पापड हे सर्व ठेवलेलं आहे. तर तुम्ही अशा प्रकारची कोणतीही वस्तू बनवत असाल तर नक्कीच अशा प्रदर्शनांमध्ये तुम्ही सहभाग घेऊ शकता. फक्त याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची टीप म्हणजे अशा स्टॉलमध्ये सहभाग घेण्यासाठी तुमच्याकडे तेवढा माल तयार हवा किंवा तेवढ्या वस्तू तयार हव्यात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या स्टॉलचं जेवढं रेंट आहे तेवढे रेंटचे पैसे वजा होऊन तुम्हाला वरती नफा निघाला पाहिजे. असं होणार असेल तर तुम्ही या स्टॉलमध्ये नक्कीच सहभाग घेऊ शकता. आता इथला पुढचा स्टॉल खूप युनिक असा आहे. इथल्या स्टॉलवर ओरिगामी पद्धतीने कागदांपासून खूप वेगवेगळ्या प्रकारच्या डेकोरेटिव्ह वस्तू बनवलेल्या आहेत. ओरिगामी पद्धत म्हणजे कागदांची विशिष्ट पद्धतीने घडी काढून अशा वेगवेगळ्या वस्तू बनवता येतात आणि अशा वस्तू बनवायला वेळ, कौशल्य आणि मेहनतही लागते. तर खूप सुंदर अशा वेगवेगळ्या वस्तू इथे ठेवलेल्या आहेत. इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, त्यांनी त्यांचं कार्ड दाखवलेलं आहे. तुम्हाला अशा वस्तू मागवायच्या असतील तर नक्की त्यांच्याकडून अशा वस्तू मागवू शकता. हा पुढचा स्टॉल खूप सुंदर असा आहे. या स्टॉलवर तुम्हाला रेडीमेड रांगोळी पाहायला मिळेल. तर अहिल्यानगरकरांनो, नक्कीच तुम्ही या 2 दिवसाच्या प्रदर्शनाला भेट देऊन वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू खरेदी करा. आणि हो, आणखी एक मैत्रिणींनो, आपण जे आपल्या कलाकल्पना यूट्यूब चॅनलवरून नवीन व्यवसायाची सुरुवात केलेली आहे, म्हणजे खण फॅब्रिक आपण ऑनलाईन पद्धतीने विक्री करत आहोत सध्या. तर तुम्हाला असं खण फॅब्रिक माझ्याकडून मागवायचं असेल तर व्हिडिओच्या शेवटी मी तुमच्याशी व्हॉट्सअप नंबर शेअर करणार आहे. त्या व्हॉट्सअपला मेसेज करून तुम्ही माझ्याकडून असं खण फॅब्रिक मागवू शकता. अगदी कमीत कमी म्हणजे 2 मीटरपासून तुम्ही असं फॅब्रिक मागवू शकता.
रांगोळीचे पॅचेस.
जवळून घ्या सगळं.
30 रुपयापासून चालू आहे.